रिपब्लिकन वार्ता, राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने जोडे मारा छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध बातमी येते नाशिक येथून छत्रपतींची अवहेलना करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडेमारो आंदोलन करण्यात येऊन सोलापूरकर याला त्वरित तो अटक करून कारवाई करा अशी मागणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली याबाबत अधिक माहिती अशी की चौक मंडई कारंजा नाशिक येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाची तोडमोड करून छत्रपतींची अवहेलना करणाऱ्या राहुल सोलापूरकर याला छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने नुकतेच जोडेमारो आंदोलन करण्यात आले खऱ्या अर्थाने ही कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलाद नेहमीच छत्रपतींचा अपमान करत आलेली आहे कारण अफजल खानाच्या वधाला वाघनका पाठवणारा रुस्तुमे जमाल यांनी जेव्हा वाघनकं पाठवली आणि महाराजांनी अफजल खानाचा कोधळा बाहेर काढला त्यावेळेस सुद्धा महाराजांवर पहिला वार करणारा कृष्णा भास्कर कुलकर्णी होता आणि आज जो इतिहास राहुल सोलापूरकर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे आग्र्याच्या किल्ल्यातून महाराजांनी जेव्हा सुटका करून घेतली सुद्धा महाराजांनी ज्या कोठडीत ठेवण्यात महाराजांना ज्या कोठडीत ठेवण्यात आले होते त्या ठिकाणी मदारी मेहतर नावाचा शिवरायांचा मुस्लिम मावळा छत्रपतींच्या जागेवर झोपला व महाराजांनी मिठाईच्या पेठाऱ्यातून पलायन केले छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करून जोडे मारण्यात आले खऱ्या <Garayar> अर्थाने छत्रपती शिवरायांचा अवमान करण्याचा प्रयत्न अशा प्रवृत्तीकडून नेहमी होत असून अशा प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी शासनाने प्रयत्न करणे गरजेचे आहे आपण शासन करत असताना उठता बसता छत्रपती शिवरायांच्या नावाचे स्मरण करत असतो परंतु त्यांचा अवमान होत असताना आपण कोणत्याही प्रकारची कठोर कारवाई करत नाही त्यामुळे आज राहुल सोलापूरकर सारख्या प्रवृत्ती नेहमी शिवरायांचा अवमान करत आहेत म्हणून राहुल सोलापूरकर यांच्यावर कठोर कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकण्यात यावे अशी प्रमुख मागणी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने आम्ही करत आहोत प्रदेश अध्यक्ष अजित पठाण मुख्तार शेख बबलू शेख रफीक साबीर श्याम गायकवाड दिनकर गायकवाड फैज शेख शेख गब्बार शेख फारुख शेख सांडू शेख बाशिद कुरेशी रिझी मुलतानी सय्यद जब्बार इक्बाल काझी इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यासाठी त्यांच्या फोटोला जोडे मारून आणि त्यांच्या प्रतिमेला आग लावून जाळण्यात आलं कारण ज्याप्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये कृष्णा भास्कर कुलकर्णी यांनी ह्या छत्रपतींवर वार केला त्या कृष्णा भास्कर कुलकर्णीची अवलाद आज पुन्हा जन्माला आलेली आहे आणि ज्या ज्या ठिकाणी छत्रपतींना सहकार्य करणाऱ्या मुस्लिमांचं योगदान जेव्हा समोर येतं त्यावेळेस अशी कृष्णा भास्कर कुलकर्णीची औलादी समोर येऊन छत्रपतींचा अपमान करतात कारण वाघनखा पाठवणारा मुस्लिम रुस्तमे जमाल होता आणि त्यावेळेस अफजलखानाचा कोथळा फाडण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याच वाघनखानी केलं आणि त्यावेळेस छत्रपतींवर वार करणारा हा कृष्णा भास्कर कुलकर्णी आणि त्याची पिल्लावळी आज सुद्धा आग्र्याहून छत्रपती शिवाजी महाराजांनी पलायन केलं त्यावेळी ज्या कोठडीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना ठेवण्यात आलं होतं त्याच ठिकाणी मुस्लिम समाजाचा मुस्लिम मावळा मदारी मेतरा हा छत्रपतींच्या बिछाण्यावर झोकला आणि छत्रपतींना पलायन करण्यासाठी तिथून सहकार्य केलं आणि हा राहुल सोलापूरकर यांनी म्हणे लाच देऊन आणि छत्रपती शिवाजी महाराज आगल्यावरती किल्ल्यातून निघाले अशा प्रकारच्या नीच प्रवृत्तीचं वक्तव्य करून आज संपूर्ण शिवप्रेमींचा भावना दुखावण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध करत हो, आहोत आणि शासनाला सुद्धा इशारा देत आहोत हो। तर नेहमी नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान हा केला जातो आणि तो यापुढे सहन केला जाणार नाही यापुढे जो कोणी छत्रपतींचा अपमान करेल त्याला ब्रिगेडी माध्यमातून आणि ब्रिगेडी दणका दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आज आम्ही अशी शासनाकडे मागणी करत आहोत छत्रपती शिवाजी मुस्लिम जिंदाबाद चिंता रिपब्लिकन वार्ता वृत्त संकलन विभाग नाशिक